एका मुसंडीत तिन्ही चित विकास पुरुष सुहास अण्णा कांदे रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने विजयी. आमदार सुहास कांदे नव्वद हजार मतांनी विजयी झाले. चौफेर फटकेबाजी करत पहिल्या फेरीतील जोश कायम राखत विजयाची घोडदौड कायम. महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या नांदगाव विधानसभा मतदारसंघ हा संवेदनशील म्हणून ओळखला जाऊ लागला होता. माजी खासदार समीर भुजबळ यांनी राष्ट्रवादी मुंबई प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देत विद्यमान आमदार सुहास कांदे यांना कडवे आव्हान उभे केलं होतं. परंतु आमदार सुहास कांदे यांच्या धर्मपत्नी अंजुमताई कांदे यांच्या महिला सक्षमीकरण योजना भरभक्कमपणे राबवत तसेच युवासेना जिल्हाप्रमुख फरहानदादा खान यांनी संपूर्ण युवासेना घेऊन होम टू होम अहोरात्र मेहनत घेऊन आमदार सुहास कांदे यांच्या पाठीशी मताच्या पेटीतून आशीर्वाद देत मोठ्या मताधिक्याने विजयी केलं. विद्यमान आमदार सुहास कांदे दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींनी महायुतीच्या उमेदवारास भरघोस मताधिक्याने विजयी केले.
महाराष्ट्राचं लक्ष लागून जे होतं नांदगाव विधानसभा मतदारसंघावर, तर याच्यात लाडक्या बहिणींचा मोठा सहभाग आहे. मनमाड मधील महिला आलेल्या आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ अण्णांना मताधिक्य जे मिळालं त्याच्यात लाडक्या बहिणींचा सहभाग आहे का?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. अण्णा विजयी होणार होते हे निश्चित होतं, पण ही एक फॉर्मॅलिटी आहे विरोधकांसाठी किंवा जनतेसाठी दाखवण्याकरता. मतमोजणी, निवडून येणं, अण्णावर हा गुलाल पहिलेच पडलेला आहे. राहिली गोष्ट लाडक्या बहिणींची, शिंदे साहेबांनी जी लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना चालू केली, त्यानंतर त्याच्यात अण्णांचं सहकार्य होतं. हे अण्णांमुळे, शिंदे साहेबांमुळे लाडक्या बहिणींना जे सहकार्य होत राहिलंय, त्यामुळे सर्वांकडून अण्णाचं व शिंदे साहेबांचा धन्यवाद करतो. आणि अण्णाचा विजय हा निश्चित होता म्हणजे होता, ही एक कल्पना निश्चित झालेली होती सगळ्यांच्या डोक्यात.
सुद्धा
सर्व
दोन मिनिटं. मनमाड मध्ये महिला आहे ज्या उत्कृष्टतेने कालपासून खूप जय्यत तयारीची वाट पाहत होत्या विजयाच्या गुलालाची, आज ती घोडदौड चालू आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण.
हा, सर्वात प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि जय भीम. अण्णा अण्णा हे निवडून येणार हे तर सर्वांना माहीतच होतं, पण ताई साहेबांचा ह्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे आमच्या महिलांसाठी. महिलांसाठी ताई दिवस रात्र या लढत होत्या आणि अण्णा पण आमचा एक भाऊ एक वहिनी आमच्यासाठी खूप काही केलं त्यांनी आतापर्यंत, त्यासाठी अण्णा या स्तरावर आजपर्यंत येऊन पोहोचले आणि अण्णा हे निवडून येणार हे निश्चितच होतं. बस, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून जे होतं नांदगाव विधानसभा मतदारसंघात, इथे माजी खासदार समीर भुजबळ यांनी मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा देऊन निवडणुकीत रंगत आणलेली होती. विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे वार्सेस समीर भुजबळ, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असल्यामुळे साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी या निवडणुकीचा वापर करण्यात आला. परंतु आजच्या पंधराव्या फेरीत चोपन्न हजार मताच्या आघाडीवर विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे हे विजयाची घोडदौड करत आहेत.
तर याबद्दल आपण या नांदगाव मतदारसंघातील मतदारांकडनं निवडणुकीबद्दल ऐकून घेऊया. भाऊ, काय सांगाल तुम्ही अण्णांच्या विजयाबद्दल?
आज जो ऐतिहासिक विजयाची जी घोडदौड चालू आहे ती अशीच शेवटच्या फेरीपर्यंत चालू राहणार आहे. आणि जे नांदगावकरांनी सगळ्या महाराष्ट्रासमोर एक उत्तम उदाहरण हे केलेलं आहे, तिथे सगळ्यात धनशक्तीचा पराभव करून नांदगाव जनशक्तीचा विजय करत आहे. हा विजय फक्त एकट्या नांदगावकरांचा नसून पूर्ण महाराष्ट्राचा आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचा विजय आहे त्या लाडक्या बहिणींचा, ज्यांनी भरभरून अण्णांना मत मत स्वरूपी आशीर्वाद दिला आहे, त्याचा विजय आहे. का फिर से अण्णा, का फिर से अण्णा आहे, लाखों आहे.
आणि भयमुक्त नांदगाव असं टॅगलाईन करून.
खरंच आपण हे केल्याचा आरोप केला आहे. भयमुक्त करण्याच्या याच्याने ते आले होते असं त्यांनी
बघा तुम्ही, त्यांच्याकडे विकास नव्हता, लोकांचे सुख दुःख नव्हते, त्यांच्याकडे त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही, त्यांनी पक्ष मोठा केला नाही, मग त्यांच्याकडे काही नव्हतंच, त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढीत होते. परंतु माझी मायबाप जनता, माझे पदाधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते, त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही, त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुढचं विजन काय तुमचं आता निवडून आले तुम्ही?
माझा पुढचा विजन असा आहे, नांदगाव करंजवण योजनेचं पाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेजमधली शिवसृष्टी, डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाडमध्ये मोठी भीमसृष्टी, त्याच्यानंतर जे जे अठ्ठ्याहत्तर खेडीचं पाणी योजना असेल, सव्वीस खेडी पाणी योजना असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण, हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या शेतात कसं पाणी जाईल, प्रत्येकाच्या मळ्यात कसं पाणी जाईल आणि माझा शेतकरी कसा सुजलम सुफलम होईल, हे खरं माझं ध्येय आहे. माझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या माझ्या मायबाप मायभगिनींना जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी नम्रपणे आपल्याला आश्वासित करतो की माझी मायबाप जनता, माझ्या माय भगिनी यांनी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता, कुठल्याही खोट्या अफवांना बळी न पडता माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्या कार्यावर विश्वास ठेवला, शिवसेना पक्षावर विश्वास ठेवला, महायुतीवर विश्वास ठेवला, असाच विश्वास आपण कायम ठेवाल अशी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि मी आपल्याला वचन देतो, भविष्यात आपल्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही. आणि माझं एकच ध्येय असेल, मी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाला कधी कोणाला बळी पाडणार नाही, कधी कुठल्याही खोट्या अफवा पसरवणार नाही. माझं एकच ध्येय असेल, तो म्हणजे विकास आणि ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या मायबाप जनतेच्या आणि माझ्या माय भगिनींची सेवा हाच माझा ध्यास आहे. मी आपल्याला आश्वासित करतो, माझ्या माय भगिनींना सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचं जे कर्तव्य आहे ते म्हणजे जलसिंचन, प्रत्येकाच्या शेतात प्रत्येकाच्या मळ्यात पाणी कसं नेता येईल आणि माझ्या शेतकरी बांधवांची शेती कशी सुजलम सुफलम होईल आणि माझे शेतकरी बांधव कसे खुश होतील, हाच माझा नेक्स्ट पुढचा अजेंडा असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आवाज महाराष्ट्र एस पी न्यूज मुख्य संपादक सतीश परदेशी.